नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 25 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने माझी शाळा माझा अभिमान नावाचे एक अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत माझी शाळा माझा अभिमान नावाचे एक कॅम्पेन अभियान या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? फोर्ब्सच्या अहवालानुसार सोन्याच्या साठ्याच्या बाबतीमध्ये भारताला कोणते स्थान मिळालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 9व्या क्रमांकाचं या ठिकाणी स्थान मिळालेलं आहे. कोणाला? तर आपल्या प्यारा भारताला. कशामध्ये? तर गोल्ड रिझर्व्हमध्ये, सोन्याच्या साठ्याच्या बाबतीमध्ये. मग याच रँकिंगमध्ये अव्वल कोण आहे? तर अमेरिका आहे. जवळपास 8133 टन एवढे या ठिकाणी सोन्याचा साठा आहे अमेरिकेकडे. 2 नंबरला आहे जर्मनी, जवळपास 3352 टन. 3 नंबरला आहे इटली, 4 नंबरला आहे फ्रान्स, 5 नंबरला आहे रशिया, जवळपास 2332 टन आणि 6 नंबरला आहे चायना, जवळपास 2191 टन. तुम्ही फोटोच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. 2-3 पॉईंट महत्त्वाचे ते लक्षात असू द्या. जसं की USA या ठिकाणी रँक नंबर 1 ला आहे 8133 टन सकट, बरोबर. भारत 9 नंबरला आहे 800 टनासकट आणि रशिया 5 नंबरला आहे 2332 टनासकट. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिलाच प्रश्न कशा संदर्भात होता? महत्त्वाच्या रँकिंगबद्दल होता. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या निर्देशांमध्ये आपल्या भारताचा जो काही रँक आहे, क्रमांक आहे तो किती आहे त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 मध्ये आहे 8वा क्रमांक, 2023 मध्ये क्रिप्टोचा अवलंब करण्यामध्ये आहे 7वा क्रमांक, सर्वाधिक गुन्हेगारी देशांच्या क्रमवारीमध्ये आहे 77वा, लॉजिस्टिक कामगिरी निर्देशांकमध्ये आहे 38वा, जागतिक लष्करी खर्चामध्ये आहे 4था, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये आहे 131वा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये आहे 161वा, भारत क्रमवारी 2023 मध्ये अव्वल आहे IIT Madras ही संस्था आणि जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये आहे 40वा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकणार, स्टार मार्क करून ठेवा.
जगातील पहिली आण्विक बॅटरी कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने जगातील पहिली आण्विक बॅटरी या ठिकाणी विकसित केलेली आहे, डेव्हलप केलेली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे जगातील पहिल्या घटनेबद्दल. आपण रिव्हिजन काय करूया, मग भारतातील जे काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की भारतातील पहिली AI शाळा या ठिकाणी सुरू झाली केरळमध्ये. आधार लिंक्ड जन्म नोंदणी करणारे ईशान्येकडील पहिले राज्य ठरलं आहे नागालँड. भारतातील पहिला गोरिल्ला ग्लास कारखाना या ठिकाणी सुरू झाला तेलंगणामध्ये. भारतातील पहिल्या भूमिगत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन झाले बेंगलोर या ठिकाणी. भारतातील पहिला ट्रान्सजेंडर बाह्यरुग्ण विभाग सुरू झाला दिल्लीमध्ये. भारताचा पहिला दीपगृह महोत्सव झाला गोव्यामध्ये. भारतातील पहिली green hydrogen fuel cell bus सुरू झाली नवी दिल्लीमध्ये. देशातील पहिले सोलार रूफ सायकलिंग ट्रॅक सुरू झाला हैदराबादमध्ये आणि देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र उघडण्यात आले मध्य प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. मत्स्य व्यवसाय व्यवस्थापनाच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या FAO COFI या उपसमितीचे पहिले उपाध्यक्ष म्हणून कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश. पहा या ठिकाणी लक्षपूर्वक आहे का मी काय सांगतोय, दोन टर्म यूज करण्यात आले. FAO म्हणजेच काय, फूड अँड ॲग्रिकल्चरल ऑर्गनायझेशन, आणि COFI म्हणजेच काय, कमिटी ऑन फिशरीज. या दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आता या उपसमितीचे पहिले उपाध्यक्ष म्हणून भारताची निवड करण्यात आली आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत 57 वर्षामध्ये प्रथमच कॅप्चर फिशरीज या विषयावरील FAO fisheries ब्युरोचा सदस्य म्हणून काम करणार आहे. 2 कोटी 80 लाखांहून जास्त मच्छीमार असलेला आपला भारत देश हे प्रमुख मासेमारी राष्ट्रांपैकी एक राष्ट्र आहे. FAO मी आत्ता सांगितलं फुल फॉर्म काय, फूड अँड ॲग्रिकल्चरल ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल अन्न आणि कृषी संघटना. आणि जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे अन्न आणि कृषी संघटना, याचा सदस्य भारत केव्हा झाला तर 1945 मध्ये अन्न आणि कृषी संघटनेचा भारत या ठिकाणी काय झालेला आहे, सदस्य झालेला आहे. लगेच आपण काय करूया मग महत्वाच्या महत्वाच्या ज्या काही समिट्स, बैठका, परिषदा होत आहेत, कुठे होत आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की ग्लोबल स्किल समिटची 14वी आवृत्ती नवी दिल्लीमध्ये, AI सुरक्षतेवरती प्रथम जागतिक नेत्यांची शिखर परिषद इंग्लंडमध्ये, राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची 14वी आंतरराष्ट्रीय परिषद कोपनहेगन डेन्मार्क या ठिकाणी, पहिली इंडस एक्स गुंतवणूकदारांची बैठक नवी दिल्लीमध्ये, 10वी एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक इंडोनेशिया या ठिकाणी, 54वा International Film Festival of India गोव्यामध्ये, जागतिक मत्स्य व्यवसाय समिट 2023 गुजरातमध्ये, 11वा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट मेळावा मेघालयमध्ये, एशियन इंडिया मिलेट फेस्टिवल 2023 इंडोनेशियामध्ये, संयुक्त राष्ट्र हवामान बदल म्हणजेच COP28 UAE मध्ये आणि G77 शिखर परिषद 2024 युगांडा या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे. नॅशनल टुरिझम डे म्हणजेच राष्ट्रीय पर्यटन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो 25 जानेवारीला राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2024ची थीम काय आहे तर लगेच लिहून घ्या, सस्टेनेबल जर्नीज टाइमलेस मेमोरीज अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. मुलांना नियमितपणे मलेरियाची नवीन लस देणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कॅमेरून नावाचा एक देश आहे, त्या ठिकाणी तो पहिला देश ठरलेला आहे. मुलांना नियमितपणे मलेरियाची लस देणारा या ठिकाणी तो पहिला देश ठरलेला आहे, कॅमेरून असं त्या देशाचं नाव आहे. दोन महत्त्वाच्या लसी आहेत मलेरियाबद्दल लक्षात ठेवायचे आहे. पहिली लस आहे मस्क्युरिक्स नावाची लस आहे आणि दुसरी आहे R21 matrix लस. या लसीबद्दल स्टार मार्क करून ठेवा, विचारलं जाऊ शकेल. ही जी काय R21 vaccine आहे ही कोणी कोणी तयार केली आहे तर ऑक्सफर्ड विद्यापीठाने आणि सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने दोघांनी मिळून ही विकसित केलेली आहे लस, जी की मलेरिया 75% कमी करते. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा.
टाइम स्पेंट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड नावाचं ऑटोबायोग्राफी आहे, आत्मचरित्र आहे, ते कोणाचं आहे? तर 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शिवराज व्ही पाटील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शिवराज व्ही पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांचं हे काय आहे? तर त्यांचं हे आत्मचरित्र आहे. जस्टिस शिवराज व्ही पाटील असलं म्हणलं तरी काय हरकत नाही. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या ऑटोबायोग्राफीचं नाव काय आहे? Time spent distance travelled. Patil यांनी कर्नाटक, तमिळनाडू आणि राजस्थान येथे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम केले. 2000 मध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती सुद्धा करण्यात आलेली होती. शिवराज व्ही पाटील हे एक भारतीय राजकारणी आहेत. 2004 ते 2008 पर्यंत ते भारताचे गृहमंत्री सुद्धा होते. 1991 ते 1996 पर्यंत लोकसभेचे 10वे सभापती म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज पाहिलं आहे. आणि 2010 ते 2015 पर्यंत पंजाब राज्याचे राज्यपाल होते आणि केंद्रशासित प्रदेश चंदीगडचे प्रशासक म्हणून देखील त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत शिवराज व्ही पाटील यांच्याबद्दल. आणि त्यांची जी काही ऑटोबायोग्राफी आहे, आत्मचरित्र आहे, त्याचं नाव काय? Time spent distance travelled. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी maharashtra मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये 2000 कोटी रुपयांचे 8 अमृत प्रकल्प सुरू केलेले आहेत? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सोलापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सोलापूर या ठिकाणी 2000 कोटी रुपयांचे 8 अमृत प्रकल्प सुरू केलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. maharashtra मध्ये PMAY शहरी अंतर्गत पूर्ण झालेली 90,000हून अधिक घरे आणि सोलापूरमधील रेनगर गृहनिर्माण सोसायटीची 15,000 घरे पंतप्रधानांनी राष्ट्राला समर्पित केलेली आहेत. याचा लाभार्थ्यांमध्ये हजारो हातमाग कामगार, विक्रेते, यंत्रमाग कामगार, कचरा वेचणारे, बिडी कामगार, वाहन चालक तसेच इतर व्यक्तींचा या ठिकाणी समावेश आहे. अमृत या ठिकाणी प्रकल्पाचं नाव आहे. हे प्रकल्प सुरू केले आहेत. या अमृतमध्ये अमृतचा फुल फॉर्म काय आहे लिहून घ्या, Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation. आणि PMAY याचा फुल फॉर्म काय? पंतप्रधान आवास योजना अर्बन, जी लॉन्च करण्यात आली होती 2015 मध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. आयुष दीक्षा केंद्राची पायाभरणी कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेली आहे? तर 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माफ करा पर्याय क्रमांक ए, भुवनेश्वर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयुष दीक्षा केंद्राची पायाभरणी करण्यात आलेली आहे. आणि कोणाच्या मार्फत म्हटलं तर केंद्रीय आयुष मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल यांनी ही पायाभरणी केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. राष्ट्रीय मतदार दिवस म्हणजेच नॅशनल वोटर डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी हा सुद्धा दिवस आपण साजरा करतो. 25 जानेवारीला दरवर्षी 2 दिवस आपण साजरा करतो. पहिला दिवस आहे राष्ट्रीय पर्यटन दिवस आणि दुसरा दिवस आहे राष्ट्रीय मतदार दिवस. ठीक आहे, मतदार, वोटिंग, इलेक्शन या गोष्टी याच्या संदर्भात आहेत. तर लगेच आपण जाता जाता काय करूया, हे जे काही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, भारतीय निवडणूक आयोग आहे, याच्याबद्दल सुद्धा लगेच रिव्हिजन टाकूया.
याच्याबद्दल सर्व काही माहिती सांगण्यात आलेली आहे. कलम 324च्या अंतर्गत तयार झालं 25 जानेवारी 1950ला, म्हणूनच मतदार दिवस आपण 25 जानेवारीला साजरा करतो. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार 25वे, उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू, 2 निवडणूक आयुक्त आहेत अनुपचंद्र पांडे आणि अरुण गोयल, प्रथम मुख्य निवडणूक आयुक्त आहेत सुकुमार सेन आणि प्रथम महिला निवडणूक आयुक्त आहेत VS Ramadevi. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, अयोध्येमध्ये बांधलेले राम मंदिर कोणत्या वास्तुशास्त्रामध्ये बांधलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागर शैलीमध्ये या ठिकाणी अयोध्येमध्ये बांधलेले जे काही आपलं राम मंदिर आहे ते या प्रकारच्या वास्तुशास्त्रामध्ये बांधण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, नुकत्याच लॉन्च झालेल्या इंडियन इम्युनॉलॉजिकलची देशातील पहिली स्वदेशी लस हॅविश्युअर कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक बी हिपॅटायटिस ए याच्याशी संबंधित आहे हॅविश्युअर नावाची वॅक्सिन किंवा लस. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, ICCने घोषित केलेल्या ICC पुरुष T20I team of the year 2023चा कर्णधार कोण या ठिकाणी आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्काय, म्हणजेच काय सूर्यकुमार यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, शिक्षण मंत्रालयाने कोचिंग सेंटरमध्ये किती वर्षांपेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेशावरती बंदी घातलेली आहे? 20, 16, 14 की 13? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.